ज्युरी ऑफ अपील आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले. पुढचे तयार राहा. निकेतन पाटील सोलापूर लालपट्टी, शुभम शिदनाळे निळीपट्टी,
हॅलो. हॅलो.
तानाजी दसवडकर पुढच्या कुस्तीला मान्यवर म्हणून या. हा
प्रितेश वाघमारे रेड,
आणि या
सर एक
संदीप गायकवाड ब्ल्यू.
समयाला आगमन कुस्ती
मिनिट
आखाड्याजवळ येऊन
क्षेत्रातलं एक नाव,
सर, सर एक मिनिट थांबा.
थांबायचे कुस्तीगीर.
तब्बल चौदा देशामध्ये भारताचं प्रशिक्षक आणि पंच म्हणून काम करणारे आंतरराष्ट्रीय पंच प्रशिक्षक, शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्काराचे मानकरी विलासभाऊ कथोरे सर यांचंही आगमन होत आहे.
शूटिंग चालू आहे ना? मोबाईल चालू आहे ना तुमचा? ओके ठीक आहे, कंटिन्यू चालू. त्या ठिकाणी केबल निघाली होती. हा.
आपण व्यासपीठावरती या. विलासभाऊ कथोरे सर यांना विनंती. कुस्ती क्षेत्रातलं एक नाव आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष. हो बाबा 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 बाबा, ये अभी ऐसा भी हो सकता है, क्या बात है. वा रे वा वा
एकसष्ट किलो पुढील कुस्तीसाठी तयार राहा.
वा. महारुद्र आणि सार्थक
अभिषेक शिळीपकर पुणे शहर लाल पट्टी वर्सेस वैभव ठाकूर पुणे शहर निळी पट्टी.
सार्थक नांगरे आणि हो कभी कभी ऐसा होता है, अशी कुस्ती
आणि त्यानंतर अभिषेक लिमन वेले लाल पट्टी
काही हरकत.
विरुद्ध.